नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय सोहमने नवर्‍याचा हक्क आता अनामिकावरती दाखवायला सुरू केलेला आहे आणि अनामिकाची रिॲक्शन कशी असणार आहे, ती कसा त्याला रिस्पॉन्स देणार आहे, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर पाहूयात. सोहम आणि अनामिका रूममध्ये असतात. कालच्या घडलेल्या प्रसंगाबद्दल सोहम तिला म्हणू लागतो, म्हणजे आपल्या घरामध्ये किती भयंकर प्रकार घडला ना. अनामिका म्हणते, हो, त्यांचं त्यांनी ते सॉर्ट आउट केलं ना. त्यावरती सोहम म्हणू लागतो की दादा आणि वहिनी किती लॉयल आहेत ना एकमेकांसोबत. त्यावरती अनामिका म्हणते, हो, त्यांची जोडी मेड फॉर इच अदर आहे, कारण ते त्यांच्यामध्ये लपवाछपी करत नाही, प्रत्येक गोष्ट शेअर करतात, असं ती त्याला म्हणते आणि थोडीशी साईडला येते. पुन्हा सोहम तिच्याजवळ येतो, तिच्या हाताला धरतो आणि हक्काने तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्याजवळ येऊन तिला म्हणतो, मीही आता माझी प्रत्येक गोष्ट तुला शेअर करणार आहे, असं म्हणून त्याने तिला घट्ट मागून येऊन मिठी मारलेली असते. अनामिकाचा चेहरा अतिशय पडलेला असतो, कारण तिला हे क्षण नकोचे असतात. त्यानंतर ती त्याला झिडकारते आणि साईडला येऊन थांबते आणि त्याला म्हणते, हो का सोहम, मग तूही मला सांग आज काय घडलं दिवसभरामध्ये, कसा होता आजचा तुझा दिवस. सोहम सांगू लागतो, अगं निलेश आहे ना आपला तो फ्रेंड, त्याला मी आज भेटलो आणि त्याने मला ड्रिंक ऑफर केली, मी स्ट्रेसमध्ये होतो म्हणून. त्यावरती ती म्हणते, हो का, प्रत्येकाची स्ट्रेस रिलीफ करायची वेगवेगळी पद्धत असते, तू का नाही घेतली ड्रिंक्स, घ्यायला हवी होती ना. म्हणजे बघ निलेश घेतो म्हणल्यानंतर तुझी कशी पद्धत आहे हे माहिती नाही, परंतु it's okay, घेऊ शकतात, स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी ती एक पद्धत असते, असे ती त्याला दारू पिण्यासाठी इन्स्टिगेट करत असते. तर सोहमला वाईट मार्गाला लावण्याचं तिचा आता हा इंटेन्शन असतं.